जेव्हा जेव्हा जन्म मिळेल मला तेव्हा तेव्हा मी तुझाच शोध घेईन. अवनीला आकाशाला बिलगण्याचा मोह कधी नसतोच. अवनीला आकाशाला बिलगण्याचा मोह हा कधी नसतोच. ती आस असते पाऊस सरींच्या क्षणिक ओलाव्याची. मी बनून धरणी, मी बनून धरणी तुझ्या कुशीतून निघणाऱ्या पाऊस थेंबांना माझ्या कवेत घेईन. जेव्हा जेव्हा जन्म मिळेल मला तेव्हा तेव्हा मी तुझाच शोध घेईन. अमावस्या पौर्णिमेच्या खेळातही चातकाला चंद्राचा मोह हा असतोच. अमावस्या पौर्णिमेच्या खेळातही चातकाला चंद्राचा मोह हा असतोच. मनात बाळगून उमेद चातकाची, मनात बाळगून उमेद चातकाची, मी तुझ्यापर्यंत नक्की येईन. जेव्हा जेव्हा जन्म मिळेल मला तेव्हा तेव्हा मी तुझाच शोध घेईन. मला आस नाही तुझ्या भेटीची, मला आस नाही तुझ्या भेटीची, हा अट्टाहास आहे तुला एक नजर बघण्याचा. वाट संपते जिथे जीवनाची, वाट संपते जिथे जीवनाची, तिथेही मी तुझीच वाट पाहीन. जेव्हा जेव्हा जन्म मिळेल मला तेव्हा तेव्हा मी तुझाच शोध घेईन. प्रीत माझी त्या जलचरासम, प्रीत माझी त्या जलचरासम, जन्मणे पाण्यात जगणेही पाण्यात रे. मिळता जरी क्षणाचा दुरावा, मिळता जरी क्षणाचा दुरावा, मी मरून जाईन. जेव्हा जेव्हा जन्म मिळेल मला तेव्हा तेव्हा मी तुझाच शोध घेईन. तुझ्यावर ओवाळून टाकण्यासाठी आयुष्य माझं खूप छोटं आहे. तुझ्यावर ओवाळून टाकण्यासाठी आयुष्य माझं खूप छोटं आहे. हृदय केले मी तुझ्या नावावर, माझ्याकडे तेच एक मोठं आहे. माझं बंद पडलेलं हृदयही, माझं बंद पडलेलं हृदयही तुझ्याच नावाचा श्वास घेईन. जेव्हा जेव्हा जन्म मिळेल मला तेव्हा तेव्हा मी तुझाच शोध घेईन.